काळमवाडी धरण परिसरात वाहून गेलेल्या दोन युवकांचे बेपत्ता मृतदेह सापडले. काळम्मावाडी धरण पाहण्यासाठी आलेल्या निपाणीचे दोन युवक धरण परिसरातील दूधगंगा नदी कालव्यात बुडाल्याची घटना सोमवारी घडली होती. या दुर्घटनेतील बेपत्ता प्रतीक पाटील व गणेश कदम या दोन्ही युवकांचा मृतदेह शोधण्यास आज मंगळवार दिनांक 2 रोजी सकाळी 11:30 वाजता NDRF व KDRFच्या टीमला यश आले. काळम्मावाडी धरण पाहण्यासाठी निपाणी येथील 13 युवक सोमवारी सकाळी आले होते. यापैकी प्रतीक पाटील व गणेश कदम हे दोन युवक धरणाशेजारील दूधगंगा नदी कालव्यात पाय घसरून बुडाले. घटनेची माहिती समजताच राधानगरी पोलीस, NDRF, KDRFच्या टीमने रेस्क्यू कार्य सुरू केले. मात्र सोमवारी सकाळपासूनच पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे कालव्यामध्ये पाण्याची पातळी वाढत गेली. यामुळे शोध मोहिमेस अडथळे येऊ लागले. आज मंगळवार सकाळपासून शोध मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली. दुपारी 11:30च्या दरम्यान दोन्ही युवकांचे मृतदेह शोधण्यास रेस्क्यू टीमला यश आलं, अशी माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.